तर फक्त 840 रुपयाला तुम्हाला येणार आहे. मार्केटमध्ये 3000 3500ला मिळणारी साडी फक्त 2000 रुपयाला तुम्हाला ही साडी येणार आहे या ठिकाणी. तर तुम्ही भिवंडीमध्ये राहत असाल, कल्याण डोंबिवली ठाणा जवळपास राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी येऊन सिंगल पीस पण परचेस करू शकता. फक्त 489 रुपयाला येणार आहे. दादा, कसं वाटलं तुम्हाला या ठिकाणी येऊन?
एकदम मस्त.
चांगली शॉपिंग झाली तुमची?
हो.
फक्त येणार तुम्हाला 918 रुपयाला, फक्त 1550 रुपयाला येणार तुम्हाला चंद्रकोर पैठणी. नमस्कार, वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज तुमच्यासमोर भरपूर व्हरायटी कव्हर करणार आहे. तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये या ठिकाणी माल मिळणार आहे. तर चला आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो आमचं गोडाऊन कसं आहे, काय काय व्हरायटी या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. तर आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही आमचं कॅश काउंटर बघू शकता. अशाच प्रकारे लोक या ठिकाणी शॉपिंग करत असतात. दादा, कसं वाटलं तुम्हाला या ठिकाणी येऊन?
एकदम मस्त.
चांगली शॉपिंग झाली तुमची?
हो, व्यवस्थित झाली.
रेट पण व्यवस्थित आहे, कापड पण चांगलं आहे.
तुम्ही बघितलं या ठिकाणी कस्टमर लाईव्ह रिव्ह्यू या ठिकाणी देत आहेत. आता तुम्हाला मी प्रोडक्ट दाखवणार आहे, भरपूर प्रोडक्ट आहेत या ठिकाणी, तर सगळे प्रोडक्ट तुम्हाला दाखवतो. हे फॅन्सी सेक्शन आहे आमचं. ही जी माझ्या हातामध्ये जी साडी एकदम फॅन्सी मध्ये साडी फक्त 489 रुपयाला येणार आहे. ज्या रेटमध्ये मी तुम्हाला साडी सांगतो त्याच रेटमध्ये या सर्व साड्या तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. ते फॅन्सी सेक्शन आहे, त्याच्यामध्ये भरपूर आर्टिकल तुम्हाला युनिक आर्टिकल या ठिकाणी भेटतात. बघा तुम्ही साडी किती सुंदर आहे. मार्केटमध्ये 3000 3500ला मिळणारी साडी फक्त 2000 रुपयाला तुम्हाला ही साडी येणार आहे या ठिकाणी. भरपूर अशा भरपूर युनिक कलेक्शन मध्ये साड्या असतात, भरपूर चांगल्या चांगल्या साड्या असतात. हे बघा फॅन्सी मध्ये किती सुंदर साडी आहे बघा. मी तुम्हाला एक साडी ओपन करून देखील दाखवतो या ठिकाणी. बघा, हे बॉलिवूड स्टाईल पार्टीवेअर साडी आहे, बॉलिवूडची, भरपूर महाग विकली जाते या साड्या. बघू शकता तुम्ही किती सुंदर साडी आहे. या ठिकाणी तुम्ही साड्या बघू शकता, अशा भरपूर साड्या आहेत. ही देखील साडी तुम्हाला येणार आहे फक्त 583 रुपयाला, फॅन्सी मध्ये साडी आहे. हे बघा किती सुंदर साडी आहे बघा, फक्त 583 रुपयाला. मार्केटमध्ये भरपूर महाग मिळतात साड्या, 900 1000. आणि हा आमचा कॅटलॉग सेक्शन आहे. कॅटलॉग सेक्शन मध्ये तुम्ही बघू शकता 245 रुपयापासून साड्यांची सुरुवात या ठिकाणी होते. तुम्ही साडी बघू शकता, माझ्या हातामध्ये किती सुंदर साडी दिलेली आहे बघा, पार्टीवेअर साडी किती सुंदर, फक्त 840 रुपयाला तुम्हाला येणार आहे. अशा प्रकारचे कॅटलॉग आहेत, काही ओपन कस्टमरनी केलेले आहेत बघा. 700 रुपये, 506 रुपये, 245 पासून स्टार्ट आहे, 577 रुपये कस्टमरनी काढलेल्या साड्या त्यात तुम्हाला दाखवतोय, 623 रुपये. अशा प्रकारे कॅटलॉग मधला सेक्शन आहे. भरपूर सेक्शन आमच्या इथे वेगळे वेगळे प्रकारचे सेक्शन आहेत, तर वेगळ्या वेगळ्या साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. काही आणखी युनिक साड्या तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी. बघू शकता 450 रुपयाला फक्त साडी, 450 रुपये. साड्या बघू शकता तुम्ही, भरपूर साड्या आहेत.
हे बघा, 450 रुपये. युनिक आणि ट्रेंडिंग आर्टिकल पाहिजे असतील तर तुम्ही या ठिकाणी येऊन घेऊ शकता. लग्नामध्ये बस्त्यासाठी साडी बघा, बस्त्यासाठी साडी किती सुंदर साडी, फक्त 350 रुपये. मार्केटमध्ये 500-600 रुपयाला विकली जाते ही साडी, 350 रुपये. 100 पीस पाहिजे पण 200 पीस पाहिजे, सगळे पीस तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. हे आमचं काठपदर सेक्शन आहे. काठपदर सेक्शन मध्ये तुम्हाला साड्या बघायला मिळतील. चंद्रकोर पैठणी फक्त 1550 रुपयाला येणार तुम्हाला. चंद्रकोर पैठणी सिल्क मध्ये कापड असणार, एकदम सॉफ्ट मध्ये. तुम्ही साड्या बघू शकता, 1300 रुपये फक्त. मार्केटमध्ये 2000 रुपयाचा रेट चालतो. हे बघा साड्या फक्त 1600 रुपये. भरपूर साड्या तुम्हाला आज दाखवणार आहे मी. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, कुठे जाऊ नका. ओपन चॅलेंज देतो, जर तुमच्या घरी लग्न असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन शॉपिंग करू शकता, लग्नाचा बस्ता या ठिकाणी बांधू शकता. युनिक आणि ट्रेंडिंग आर्टिकल तुम्हाला इथे नवीन नवीन आर्टिकल रोज बघायला मिळणार आहेत. बघा किती सुंदर एकदम मक्खन सारखी साडी आहे. 3-3.5 हजारला विकली जाते मार्केटमध्ये, फक्त 2300 रुपयाला येणार. मी जे रेट देतो ना ह्याच रेटमध्ये तुम्हाला साड्या येणार आहेत. ओपन चॅलेंज आहे, स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. बघा साडी किती सुंदर आहे. कितीला असेल ही साडी तुम्ही सांगा? फक्त 1100 रुपयाला. एवढी युनिक कॉपरची साडी आहे, फक्त 1100 रुपयाला तुम्हाला येणार आहे. सिरोस्कीमध्ये पैठणी भरपूर ट्रेंडिंग चालतं, लोकांना पाहिजे असतात या साड्या. बघा साडी किती सुंदर आहे. साडी ओपन करून तुम्हाला दाखवतोय. याचा हा पदर आहे, पूर्ण साडी फक्त 2000 रुपये. मार्केटमध्ये 4000, 4500, 5000ला साडी विकली जाते, फक्त 2000 रुपयाला साडी येणार आहे या ठिकाणी. तुम्ही ही साडी बघू शकता किती सुंदर साडी आहे. बघा ही पण साडी तुम्हाला दाखवतो, किती सुंदर साडी आहे बघा. पूर्ण सिरोस्कीचा पदर आहे, बॉर्डर बघू शकता किती रिच आहे. फक्त 2300 रुपयाला. ज्या रेटमध्ये सांगितले त्याच रेटमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ बघणाऱ्यांनी लक्ष द्या, त्याच रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे साडी. साड्यांमध्ये तुम्हाला असे पूर्ण असे सेट टू सेट माल येतो. बघा तुम्ही साडी सिरोस्कीची सेट टू सेट माल येत असतो. तुम्हाला कॅटलॉग मध्ये देखील पाहिजे असेल ते देखील भेटणार आहे. टीचर्स असतात, प्रिन्सिपल्स असतात, डॉक्टर असतात, त्यांना हे कलेक्शन भरपूर आवडतं. फक्त 1800 रुपयाला, एकदम सॉफ्ट आहे, मक्खन सारखी साडी आहे, एकदम सॉफ्ट, 1800 रुपये फक्त. भरपूर साड्या असतात, तुम्हाला भरपूर सगळ्या कव्हर करता येणार नाही, तरी देखील बघा किती सुंदर प्रिंट आहे. बघा बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट येणार तुम्हाला फक्त 2900 रुपये. युनिक आणि ट्रेंडिंग आर्टिकलसाठी वहिनी साहेबला येऊन व्हिजिट करा. लग्नाचा बस्ता असू द्या, त्या ठिकाणी तुम्ही बांधू शकता. बघा किती सुंदर साडी बघा, फक्त 2900 रुपये. एकदम सॉफ्ट साडी, हातात तुम्ही घेणार ना, एकदम मक्खन सारखी साडी आहे, एकदम भारी साडी आहे ती तुम्हाला बघा. त्याचबरोबर तुम्हाला पेशवाई बघायला भेटेल, मदुराई सिल्क पेशवाई. बघा पेशवाई फक्त येणार तुम्हाला 918 रुपयाला. जी हा 918च येणार आहे, जी सांगितले त्याच प्राइस मध्ये येणार. स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
साखरपुड्यासाठी साडी हवी आहे ती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा किती सुंदर साडी आहे, पैठणी बॉर्डर मध्ये दिलेली, फक्त 1200 रुपये. फक्त 1200 रुपयाला तुम्हाला साडी येणार आहे. आज भरपूर साड्यांचे रेट ओपन करतोय मी. जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. बघा किती सुंदर साडी आहे, एकदम युनिक साड्या तुम्हाला आज बघायला मिळणार आहेत. शिवशाही पैठणी, भरपूर जण विचारतात शिवशाही पैठणी आहे का? शिवशाही पैठणी फक्त 1200 रुपये, कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेली आहे, फक्त 1200 रुपये. भरपूर तुम्हाला साड्या आज दाखवणार आहे मी या ठिकाणी. साखरपुड्यासाठी साड्या असतील, लग्नासाठी साड्या असतील, त्या घेऊ शकतो. बघा किती सुंदर काटापदराची साडी आहे, 750 रुपये फक्त. स्क्रीनशॉट घ्या, व्हिजिट करा. सिरोस्की मध्ये आणखीन एक आर्टिकल तुम्हाला दाखवतो मी. बघा किती सुंदर आर्टिकल आहे. सिरोस्की मध्ये 3000 4000 ला विकली जाणारी साडी आहे, फक्त 2000 रुपयाला येणार तुम्हाला या ठिकाणी. सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये मिळणार आहे. सिंगल पीस पण इथे येऊन तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही भिवंडीमध्ये राहत असाल, कल्याण डोंबिवली ठाणा जवळपास राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी येऊन सिंगल पीस पण परचेस करू शकता. भरपूर लोकांचे प्रश्न असतात की आम्हाला 2 साड्या पाहिजे, 4 साड्या पाहिजे, मिळतील का? तर हो मिळतील तुम्हाला. एक साडी सुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊन घेऊ शकता, ते पण तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये मिळणार आहे. 1017 रुपये. किती सुंदर साडी, 1017. रेडीमेड नऊवारी पण तुम्ही बघू शकता. रेडीमेड नऊवारीचा देखील या ठिकाणी स्टॉक ठेवलेला आहे. नऊवारीमध्ये कलेक्शन बघा, आजींची नऊवारी बघा. व्हिडिओ बनवताना मला घाम फुटतोय, एवढी सुंदर नऊवारी आहे, फक्त 980 रुपये. 145 रुपयापासून नऊवारीची सुरुवात होते आमच्याकडे, 145 पासून. हा आमचा ब्रायडल सेक्शन आहे. या ठिकाणी तुम्हाला कांजीवरम, धर्मावरम, पेशवाई, शिवशाही, प्युअरच्या साड्या, सर्व साड्या या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. माझ्या हातामध्ये तुम्हाला प्युअरची साडी बघायला मिळते. बघा हिची किती किंमत असेल. ही साडी मार्केटमध्ये 17,000 मिळते, इथे तुम्हाला मिळणार फक्त 10,000 रुपये. साडी बघा किती सुंदर साडी आहे, फक्त 10,000 रुपयाला येणार आहे. प्युअर मध्ये प्युअर साड्या सुद्धा या ठिकाणी मिळतात. भरपूर लोकांना वाटतं की प्युअरच्या साड्या असतील का नसतील, भरपूर ठिकाणी नसतात, तर या ठिकाणी प्युअरच्या साड्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळतात. तुम्ही साडी बघू शकता, 4000 रुपये. इथे भरपूर साड्या तुम्हाला युनिक साड्या, ट्रेंडिंग साड्या तुम्हाला सर्व मिळतील. पैठणी असू द्या, पेशवाई असू द्या, शिवशाही असू द्या, भरपूर आर्टिकल तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर सुंदर साड्या आहेत. या सगळ्या साड्या तुम्ही दाखवा तुमच्या व्ह्युअरला की जेणेकरून या ठिकाणी येतील लोक आणि त्यांची शॉपिंग करतील. सिंगल पीस पण होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता मी जातोय नवरीच्या शालूकडे. शालूमध्ये तुम्हाला 100+ व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. शालूमध्ये बघा शालू किती सुंदर शालू आहे. असे भरपूर युनिक शालू तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. तुम्ही बघू शकता, हा पण शालू बघू शकता. ब्लॅक मध्ये विशेषतः शालू कोणी ठेवत नाही, पण तुम्ही बघू शकता इथं शालू भरपूर शालू आहे. शालूचा कलेक्शन बघा किती किती शालू आहे त्या ठिकाणी. नवरीला प्रत्येक शालू नवरीच्या पसंतीने घेतलेला असतो या ठिकाणी. बघा माझ्या हातामध्ये शालू, हा देखील शालूचा स्टॉक या ठिकाणी ठेवलेला आहे. फक्त 4000 रुपयाची येणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन देखील येऊ शकता. नवरीचा शालू आहे, तुम्ही शालू बघा किती सुंदर शालू दिलेला आहे नवरीचा. बघा मी पूर्ण शालू तुमच्या समोर खोलतोय. स्क्रीनशॉट घेऊन पण येऊ शकता. 4000 रुपये जो रेट दिलाय त्या रेटमध्ये तुम्हाला हा शालू मिळणार आहे. बघा पिकॉकचा वर्क केलेला आहे सगळीकडे बघू शकतो, पॅरेटचा वर्क आहे, एकदम सुंदर बॉर्डर दिलेली आहे. पूर्ण साडी आता तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी. सर्व साड्या तुम्हाला ओपन करून दाखवल्या जातील. बघा हा याचा ब्लाऊज पीस असणार आहे. हे शालूचा आमचा स्टॉक आहे पूर्ण या ठिकाणी. या प्युअरच्या सुद्धा साड्या हळदीसाठी, प्युअरची साडी भरपूर जण मागत असतात, तर प्युअरची साडी हळदीसाठी बघा 5000 रुपये, एकदम मक्खन सारखी साडी आहे, 5000 रुपये. पूर्ण जरीचं काम केलेलं आहे त्याच्यावरती. तुम्हाला साड्या दाखवतो, साड्या बघू शकता तुम्ही. हे बघा किती युनिक साड्या आहेत, तुम्हाला बघता क्षणी तुम्हाला आवडतील अशा साड्या आहेत. बघा साड्या एकदम एकदम युनिक साड्या तुम्हाला वहिनीसाहेब मध्ये बघतील तेवढ्या साड्या कमी होतील. बघ 3800 रुपयाला फक्त प्युअरची साडी, एकदम प्युअरची साडी 3800 रुपये. तुम्हाला साड्या दाखवतो बघा. वाव, स्पेशली हातात घ्यायच्या पहिलेच किती साडी चांगली वाटते बघा. साडी 5300 रुपये, एकदम मस्त, एकदम प्युअर फॅब्रिक मध्ये तुम्हाला ही साडी येणार आहे. याच्यामध्ये कलर तुम्हाला सगळ्यांमध्ये अवेलेबल असणार आहेत भरपूर. आणि आता आपण जाऊया लेहंगा सेक्शन मध्ये. व्हिडिओ भरपूर मोठा होतोय म्हणून लेहंगा सेक्शन मध्ये आलोय आपण. हे सर्व सायडरचे लेहंगे आहेत, तुम्ही बघू शकता. सायडरचे सर्व लेहंगे आहेत, ब्रायडलचे सर्व लेहंगे आहेत या ठिकाणी. लेहंग्यांची सुद्धा स्टार्टिंग आमच्याकडे 1350 रुपयापासून चालू होते, तर तुम्हाला हवे तसे लेहंगे या ठिकाणी तुम्हाला मिळतील. तर आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला, भिवंडी. भिवंडी स्टेशन पासून मोजक्या 5 मिनिटाच्या अंतरावरती आमचं साडीचं गोडाऊन आहे, वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन. आणि भिवंडी जर बस स्टॉप पासून तुम्ही येत असाल तर तुम्हाला 10 मिनिटाचं अंतर लागणार आहे. Thank you.